आपल्या मतदारसंघातले तसं बघितलं तर लोकसभेचे उमेदवार आपण जेवढे लवकर जाहीर करता येतील तेवढे लवकर जाहीर करण्याचा प्रयत्न केला. आता फक्त माढा, रावेर या 2-3 मतदारसंघातले उमेदवार जाहीर करण्याचं बाकी आहे. 23 तारखेला ते पण निर्णय घेतला जाईल आणि त्याच्यातून त्या त्या मतदारसंघामध्ये सगळ्या मित्रपक्षांना बरोबर घेऊन ही प्रचाराची यंत्रणा राबवण्याच्या बद्दलची अतिशय चांगली एक पद्धत आपल्याला त्याच्यामध्ये पुढं राबवायची आहे. त्याच्यात आघाडी टिकवण्यासाठी आणि वाढवण्याची जबाबदारी आपली आहे. आपल्या पुणे शहरापुरतं बोलायचं झालं तर पुणे शहरातल्या 6 विधानसभा मतदारसंघात आपले कसबा, पर्वती, शिवाजीनगर, कोथरूड, पुणे कॅन्टोन्मेंट आणि वडगाव शेरी हा शहरामध्ये मोडणारा मतदारसंघ आहे. शहरातला काँग्रेसचा उमेदवार अजून जाहीर झालेला नाही, परंतु लवकर तो जाहीर व्हावा ही अपेक्षा आहे. आपल्या राष्ट्रवादीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ह्या शहरातले ह्या विधानसभा मतदारसंघातल्या मोडणाऱ्यांनी इकडं तिकडं न जाता तिथं काम करायचंय. काही जण म्हणतात की आमच्या मावळमध्ये ओळखी आहेत लोकसभा मतदारसंघात, आमच्या शिरूर लोकसभा मतदारसंघात ओळखी आहेत, बारामती लोकसभा मतदारसंघात ओळखी आहे. माझी विनंती आहे की ओळखी असतील तर ताबडतोब काँग्रेसचा उमेदवार जोपर्यंत जाहीर केला जात नाही तोपर्यंत जाऊन तिथं मित्रपरिवारांना, नातेवाईकांना, तुमच्या जवळच्या सहकाऱ्यांना भेटण्याचं काम करा. म्हणजे ते सुरुवातीपासूनच आपल्या अधिकृत उमेदवारांच्या बरोबर राहतील. मात्र हडपसर लोकसभा मतदार, शिरूर लोकसभा मतदारसंघात येणारा हडपसर विधानसभा मतदारसंघ आणि माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येणारा माझा खडकवासला विधानसभा मतदारसंघ, दोन्हीकडे मतदारांची संख्या प्रचंड आहे. 4.75-5 लाखापर्यंत मतदार इथं आहे. तीच गोष्ट चिंचवडला, तीच गोष्ट पनवेलला आहे. पनवेलचा आपला मावळचा लोकसभा मतदारसंघ 22.5 लाख मतदारांचा आहे. माझा पुणे शहर लोकसभा मतदारसंघ हा जवळपास 20.5 लाख मतदारांच्या पर्यंत पोहोचलेला आहे. माझा बारामती लोकसभा मतदारसंघ 21 लाखाच्या पर्यंत पोहोचलेला आहे आणि शिरूर मतदारसंघ साधारण 21.25 21.5 लाखापर्यंत पोहोचलेला आहे. मित्रांनो, किती उमेदवारांनी ठरवलं तर सगळीकडे उमेदवार जाऊ शकत नाही. आता त्या त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचं महत्वाचं काम आहे. तुमची सर्वांची परीक्षा आहे. उमेदवार त्यांच्या त्यांच्या परीनं फिरतायत.
गाठीभेटी घेतात. सुप्रिया लोकसभा मतदारसंघाचं मागं प्रतिनिधित्व करत असल्यामुळे तिनं तर मतदारसंघ ढवळून काढलेला आहे. पण खडकवासला विधानसभा मतदारसंघातल्या सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना सांगायचंय, त्याच्यामध्ये पुरंदर विधानसभा मतदारसंघातला येणारा हा खालचा भाग जो आहे, मग भेकराई नगर असेल किंवा उरळी देवाची पण त्याच्यात येतं, उरळी देवाची पण त्याच्यामध्ये फुरसुंगी असेल किंवा इकडं वडकी आंबेगाव खुर्द आंबेगाव बुद्रुक असेल किंवा मला वाटतं प्रकाश कदम वगैरे यांचा मतदारसंघ काही धक्काचा तोही त्याच्यामध्ये येतो, हा सगळा भाग असेल. माझी तुम्हाला विनंती आहे की सुप्रिया सुप्रियाच्या परीनं काम करेल, तिलाही राज्यामध्ये काही ठिकाणी प्रचाराला जावं लागेल. स्टार प्रचारक म्हणून जी यादी केलेली आहे त्याच्यामध्ये तिचं नाव आहे. आपण सगळ्यांनी आपल्या आपल्या भागामध्ये हाऊस टू हाऊस प्रचार केला पाहिजे.
कुठलीही ठोस भूमिका या सरकारने आतापर्यंत घेतली नाही. त्याचप्रमाणे धुळवडीच्या दिवशी अजित पवारांनी सरकारवर अशी सडकून टीका केली आहे. पार्थ पवार यांचा प्रचार करताना प्रचार सभेदरम्यान अजित पवारांनी हे वक्तव्य केलंय. धुळवडीच्या दिवशी त्यांनी आज मुहूर्त निवडलेला आहे.
की आम्ही ज्यावेळेस समविचारी लोकांना एकत्र येऊन जागा वाटप केलंय, त्याच्यामध्ये हितेंद्र ठाकूर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी, अशा वेगवेगळ्या लोकांना तुम्हाला ते संपूर्ण चित्र 23 तारखेला स्पष्ट होईल. पण ज्या ज्या ठिकाणी आघाडीचे उमेदवार उभे केलेले असतील तिथं तुमच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखीचे काही लोक असतील तर त्यांना फोनच्या रूपाने तुम्ही संपर्क साधा, व्हॉट्सअप करा, ट्विट करा, फेसबुकमधनं संपर्क साधा, कशातनं तुम्हाला साधता येईल त्याच्यातनं साधा. आणि त्यांना देखील तिथं एक तर घड्याळाचं चिन्ह असेल, दुसरं म्हणजे पंजाचं चिन्ह असेल आणि तिसरं म्हणजे राजू शेट्टी आणि हितेंद्र ठाकूर हे मित्रपक्ष आहेत त्यांच्या त्या त्या ठिकाणी जे चिन्ह असेल ते त्या चिन्हाला मतदान करण्याच्या करता आपण सगळ्यांनी सहकार्य करावं. दिवस कमी राहिलेले, 23ला मतदान आपल्या इथलं म्हणल्यानंतर फक्त एक महिना बाकी आहे. एक महिन्यात पुणे शहरात आणि बारामतीमध्ये आपल्याला लोकसभा मतदारसंघामध्ये सगळीकडे यंत्रणा अतिशय चांगल्या पद्धतीने राबवायची आणि त्याच्याच जोडीला शिरूर आणि मावळची पण यंत्रणा राबवायची. पण पुढे त्याला अधिक 5-6 दिवस मिळत आहे, त्याकरता कुणी घाण राहू नका. यदा कदाचित कुणाला बोलवलं जाईल, नाही बोलवलं जाईल तर माझं नाव का नाही घेतलं, मला खुर्ची का नाही दिली, मला सन्मान का नाही दिला, माझा तर उल्लेखच केला नाही, असं कृपा करून आत्ता मी नावं घेताना अनेकांचा उल्लेख केला नाही, म्हणजे त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये काहीतरी वेगळी भावना आहे असं समजण्याचं कारण नाही. शेवटी आपण सगळेच आहोत.
मी नेहमी सांगतो, कार्यकर्ता हा तो त्या पक्षाचा कणा असतो, तो कणखर असला पाहिजे. आणि त्याकरता आम्ही साधारण हे ठरवलेलं आहे, वंदनाताई चव्हाण, चेतन तुपे, दिलीप बराटे, सुरेश घुले, जालंधर कामटे, राजलक्ष्मी भोसले, भगवान साळुंके, कमलताई ढोले पाटील, जयदेवराव गायकवाड, कुमार गोसावी, बापू पठारे, रवींद्र माळवदकर हे आतापर्यंत झालेले अध्यक्ष किंवा प्रांतिकचं प्रतिनिधित्व करत असणारे पदाधिकारी किंवा खासदार, माजी आमदार आणि अध्यक्ष यांना सगळ्यांना याच्यामध्ये घेतलेलं आहे. आणि यांनी कसं नियोजन असलं पाहिजे, काही काही बाबतीमध्ये ऑलरेडी बाबुराव असतील, रवींद्रजी असतील माळवदकर, किंवा मला वाटतं दत्ता धनकवडे असतील, अजून कोण आहे त्या तीन भागात? तिघच आहेत ना. विजय कोलते मावळमध्ये, विजयराव कोलते असतील, हडपसरमध्ये आपण चेतनलाच दिले, नाही तुम्ही तर प्रांतिक त्याच्यामध्ये तुम्ही सगळे असाल. याबद्दलचं नियोजन मला कुठल्याही परिस्थितीमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांना हडपसरमध्ये प्रचंड मताधिक्य मिळालं पाहिजे. त्याचं नियोजन अतिशय व्यवस्थित. तिथं मुळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांची ताकद ही जास्त आहे तुलनात्मक, दोन नगरसेवकांची ताकद तुलनात्मक, खडकवासल्याची मला वाटतं 2 नंबरला आहे. त्यामुळं ते सगळे आणि आपल्याला त्यांच्याबरोबर काँग्रेस आणि ह्या मित्रपक्षांना पण बरोबर घ्यायचंय. मागे जसं आपण सभा घेतली होती तसं बाळासाहेब रमेशराव बागवे वगैरे सगळे आलेले होते, तसं आत्ता सभा आपली घेतलेली असेल तर पुढची सभा काँग्रेसच्या बरोबर पण बरोबरीनं घ्यावी लागणार आहे ती पण, परंतु त्याच्या आधी एकदा आपली आपली सभा व्हावी म्हणून आज तुम्हाला सगळ्यांना निमंत्रित केलेलं होतं. आणि आपला भाग पहिल्यांदा व्यवस्थितपणे आता प्रत्येकाचं बूथ वाईज मतदान कळतं किंवा किती मतदान झालं. तुम्ही बाकीची जबाबदारी घेत असताना जर इथं स्वतःच्याच घराच्या एरियात येणाऱ्या बूथमध्ये कमी पडला तर ते काही आम्हाला बरोबर वाटणार.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.